परभणी जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. ही यात्रा ठोळा गावात दाखल झाली आहे. त्यावेळी पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी रामेश्वर खोंड यांनी मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत आपला अनुभव सांगितला. खोंड यांनी आपल्या जमिनीवर ज्वारी, तूर, हळद, कापूस यांसारखी पिके घेतली. खात्यावर जमा होणाऱ्या सन्मान निधीच्या रकमेची मदत त्यांना शेती निविष्ठा खरेदी करण्यासाठी तसंच मजुरांचे पैसे देण्यासाठी झाली. याशिवाय शासनाच्या ठिबक आणि तुषार सिंचन योजनेचा लाभ घेऊन त्यांनी पिकांना पाणी देण्याची सोय केली. त्यामुळे पाणी, वेळ आणि पैशांची बचत होत असून उत्पादनात वाढ होत असल्याचं खोंड यांनी सांगितलं.
पैसे आपल्या खात्यावर जमा होतात. ते पैसे शेती कामासाठी, शेती व्यवसायामध्ये जे काय आपल्याला खरेदी करायचं असेल किंवा कामगारांना पैसे द्यायचे असतील त्याच्यासाठी उपयोगी उपयोग करीत आहे मी. आणि हे पैसे वर्षाला तीन वेळा भेटतात. दर चार महिन्याला दोन हजार हे माझ्या बँक खात्यामध्ये जमा होत आहेत.
खोंड यांच्याप्रमाणेच शासनाच्या कांदा चाळ, शेडनेट, पॉलीहाऊस, कृषी यांत्रिकीकरण यासारख्या योजनांचा इतरही शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन कृषी सहाय्यक सतीशकुमार डाके यांनी केलं आहे.
माझे शेतकरी खोंड यांना तुषारचा लाभ झालेला आहे. त्या तुषारच्या लाभामुळे नाना देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत त्यांना तुषारचा लाभ झालेला आहे. लाभामुळे त्यांचं उत उत्पन्न वाढलेलं आहे व पाण्याची बचत झालेली आहे व त्यांना पी एम किसान अंतर्गत सन्मान निधीचा जो हप्ता पडतो त्याच्यामुळे बी आर्थिक लाभ झालेला आहे. अशा बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांचा लाभ घ्यावा, प्रत्येक शेतकऱ्यांनी, म्हणून प्रत्येकाने ऑनलाईन करावं पी एम किसान पोर्टलवर, त्यांना त्यांचा बी लाभ भेटत भे भेटत राहील. व शासनाच्या ज्या विविध योजना आहेत कृषी विभागाच्या, जसे की स्प्रिंकलर, तुषार, डिब ठिबक, कांदा चाळ, शेडनेट, पॉलीहाऊस, फळबाग ह्या योजनेचा पण आवा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागाद्वारे करत आहे.